दिवसाची वाट बघत होते तो दिवस आज शिरळमध्ये आला. ज्या जोडीनं मागची 2 वर्ष गाजवली होती ती 2025 मध्ये आज पहिल्यांदा जोडी एकत्र येते. डावीकडे पळायला येते हसनाई देवी प्रसन्न जितू दादा अवेरे वरवेली गुहागरकरांचा बुलेट आणि त्याच्या जोडीला उजवीकडे पळायला येतोय उंचीनं लहान पण कीर्तीनं महान असलेला वेगाचा बादशाह भैरी चंडिका प्रसन्न शिरवलीकरांचा बावऱ्या. आज बघूया बुलेट आणि बावऱ्या एक वर्षानंतर दोघे एकत्र येत आहेत. ड्रायव्हर स्वतः राजू लाड. योगेश तटकरे यांच्याकडून 500 रुपये आलेले आहेत. थांबा थांबा थांबा, दोन्ही बैल सुटलेत नाही. या जोडीसाठी तुषार शेठ लांजेकर यांच्याकडून राजू ड्रायव्हरला ऑनलाईन 500 रुपयाचं इनाम आलेलं आहे आणि समालोचकाला 500 रुपये. ए, बुलेट! धक्का, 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 जाऊ दे पुढे. अतिशय सुंदर वेग लागला. घे पिरो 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 पिरो. आला, आला. बावऱ्या आणि बुलेटचा साज आला. एवढ्या जोरात, अतिशय सुंदर. हे सांगा. 18 62.